श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. परमेश्वर आज तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रिय बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस, मला तुझी काळजी आहे, म्हणून हा संदेश आज मी तुझ्यासमोर पाठविला आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी मनापासून इच्छा आहे, कारण मी संदेशामध्ये शब्द तुझ्या आयुष्यात खूप मोठे बदल घडवून आणू शकतो आणि तुझ्या जीवनाला एक नवीन दिशा देईन. म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, भाग्यवंत ठरशील. फक्त माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या बाळा घाबरू नकोस. तुझा हा विश्वास मी कधीच तुटू देणार नाही. फक्त वेळ थोडी खराब आहे, कारण काळ परमेश्वराला सुद्धा बदलता आला नाही. राम स्वतः देव असून त्याला सुद्धा खूप यातना सोसाव्या लागल्या. ती फक्त काही दिवसाचे कर्मभोग असतात. तर बाळा, तुलाही चांगले दिवस येणार आहेत, फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुमचा परमेश्वर शक्तीवर, परमेश्वर योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. तुम्हाला खरे प्रेम, काळजी मिळेल. खूप सारा पैसा वेगवेगळ्या मार्गाने, चांगल्या मार्गाने तुमच्या जवळ येईल. लवकरच तुम्हाला जाणीव होईल की परमेश्वर तुमच्या मनासारखं करण्यासाठी उशीर करत होता, ते तुमच्या भल्यासाठीच होते. त्यामुळे माझ्या योजनेवर विश्वास ठेवा. जे घडत आहे ते चांगलेच घडत आहे आणि जे होणार आहे ते चांगलेच होणार आहे. जे होणार आहे ते चांगलेच होणार आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी आणि स्वामी आई, मी तुझं बाळ आहे आणि मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा.
तुमचं माझ्यावरचा विश्वास हा मला तुमच्याशी बांधून ठेवतो. जसे तुम्ही माझे स्मरण करत असता तसंच मी तुम्हाला सदैव पाहत असतो. म्हणून माझ्या बाळा, जीवनात योग्य ते कर्म करत जा, कारण तुझी प्रत्येक कर्मावर मी नजर ठेवून आहे. या चार गोष्टी लक्षात ठेवा. मी तुमच्यासाठी मार्ग तयार करीन. मी तुमच्या लढाया लढत आहे. प्रार्थना हे सर्वोत्तम औषध आहे. माझा वेळेवर विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.